म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर मला अं, गजाननजी तुम्हाला हे विचारायचं आहे, आता तुम्ही सगळं लाईव्ह पाहत आहात, खरंच एखादा माणूस शिकतो, कष्ट करतो, पुढे जातो, पण एखादा कलेने पुढे जातो, म्हणजे कशातच कशाला गणित लागत नाही, म्हणजे माणसाच्या प्रगतीचा काही अंदाज नसतो, काही सांगता येत नाही. मोठे मोठे स्टार असतात, मोठे लोक पोहोचतात, भविष्यात काय होईल माहिती नाही आहे. तर असं विजन तर काही ठरवलेलं नव्हतं, परंतु ते करत गेलात. पण ही कलेची जी तुमच्यामध्ये आलेली अंगभूत होती का, त्याला प्रशिक्षण मिळालं का, तुम्ही करत गेलात, नेमकं कलेवरती संस्कार कसा झालेला आहे?
तर अ, तेच मी सांगतो सर की अ, म्हणजे गरज जी होती ना ती खरंच म्हणजे माणसाला जोपर्यंत गरज राहत नाही. आता समजा उदाहरण धरा की आता तुम्ही समजा विद्यार्थी लोक इथे सर बसलेले आहात, तर आपली परीक्षा वर्षातून एकदाच होते, जे मेन परीक्षा असते ते. तर आपण तीनशे पासष्ट दिवस, तीनशे चौसष्ट दिवस काहीच करत नाही. उद्या पेपर म्हणलं की आज अभ्यास करतो आणि तो अभ्यास खूप महत्वाचा असतो. त्या दिवशी जो अभ्या- आपण जे अभ्यास करतो ना तो सगळ्यात चांगला, आणि मला असं वाटतं की त्या अभ्यासामध्ये जो करतो ना ते सेकंडला आपल्या जास्त कामी येतं. तर हेच होते की माणसाला गरज रोज असली पाहिजे की आज समजा जर मी आज जर मला वाटलं की नाही हा आता माझ्याकडे एवढं एवढं झालेलं आहे, म्हणजे माझ्याकडे काहीच नव्हतं आणि आता खूप काही आहे आणि, आणि आता मी स्टॉप घेतो, तर माझ्यामध्ये नवीन जोक्स येणार नाही किंवा जो नवीन टास्क येणार नाही. तर मला असं वाटतं की माणसाकडे रोज नवीन काहीतरी ना की समस्या असली पाहिजे, कारण जोपर्यंत तुम्हाला समस्या नसेल ना तर तुमच्याकडे ते हल राहणार नाही, म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग माइंड राहणं म्हणजे बनतच नाही. आता आपल्याकडे कॅल्क्युलेटर आलेले आहेत, मोबाईल्स आलेले आहेत, त्यामुळे बघा तुम्ही गणित करताना आता साधारण सुद्धा आपण सुद्धा समजा शिक्षक वर्ग काही असणार, अं, तर समजा आपण सुद्धा बघा ना सर की आता मोबाईल हातामध्ये आल्यानंतर आपल्याला कधी जर म्हणलं की सतरा आणि सत्तावन्न किती, तर दिमागामध्ये ते आपण लगेच मोबाईल काढतो, सतरा आणि सत्तावन्न किती, म्हणजे एकदम बेसिकली आहे की सतरा आणि सत्तावन्न तर तुम्हाला यायलाच पाहिजे, म्हणजे माइंड आपला तसं झालेला आहे. तर कुठे ना कुठे मला असंच वाटतं की लेकरांनी ना एक विजन असं पाहिजे त्यांच्या डोळ्यासमोर की मी उद्या आपला रोजच पेपर आहे, हे डोळ्यासमोर ठेवून जर तुम्ही अभ्यास केला तर तुमचा अभ्यासही चांगला होईल. आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे अभ्यासच नाही की समजा लाईफमध्ये सुद्धा की बा ही टास्क आहे, जर समजा उद्या आता आपण बघतो की आपले वडील कामाला जातात, जर समजा घरामध्ये खूप काही जर असेल आपल्या तर काय आहे, म्हणजे मुद्दा राहत नाही की बा मी का कामाला जाऊ, कारण एव-, एवढं सगळं आहे. पण जर समजा तेच नसेल तर, तर माणूस ताप जरी आलेली आहे, खोकला जरी आलेला आहे, तरी माणूस उठतो, काम करतो, म्हणजे ते ऑप्शन राहत नाही. जेव्हा तुमच्याकडे ऑप्शन नसतात ना तर तेव्हा तुम्हाला ते यावंच लागतं. आणि मला असं वाटतं की कुठे ना कुठे माझ्या जे म्हणजे जे समजा मी जोक बनवतो तर मला माहिती आहे की आता काय झाले सर की, अं, समजा मी, अं, की आता समजा हे क्षेत्र आहे तर मला बरेच लोक म्हणतात सर आता बरेच ReelStar जे युट्यूबर आहेत की कोणी याचं शॉप टाक, दुकान टाक, व्यवसाय कर, तर तुम्ही पण करा ना, तुमच्याकडे एवढे ऑडियन्स आहे, तुम्ही लोकांची ॲडव्हर्टाइजमेंट करता, तुम्ही का करत नाही? पण मला असं वाटतं की जर समजा मी ते चालू केलं तर कुठे ना कुठे काय होईल की हा आपल्याला हे आहे ना, म्हणजे हा पार्ट आहे. तर मला असं वाटतं की माणसाकडे दोन ऑप्शन ना असायलाच नाही. एक ऑप्शन आहे तर तुमच्याकडे आता तुम्ही विद्यार्थी आहात ना, तर अभ्यास तर अभ्यास हे करावंच लागणार आहे. हे जर नसेल तर दुसरं काहीच नाही. आता आपण बघतो की बऱ्याच लोकांना जे ज्यांचे समजा बिझनेस पहिल्यापासून आहे तर त्या लेकरांना तेवढं काही नसतं की चला ना, नाही केलं तर नाही केलं, आपल्याला काय वडिलांचं दुकान आहे, शेवटी हे नाही झालं तर हे तर आहेच. जेव्हा हा माइंडसेट असतो तर तेव्हा तुम्ही सक्सेस तुम्ही होऊ शकत नाही. तुम्हाला जसं म्हणतो ना आपण, अर्जुनाला जेव्हा ते बाण हातामध्ये होतं त्याला तेव्हा फक्त डोळा दिसला, तर तसं तुमचा फोकस एकदम फोकस एकच पाहिजे की भैया आज मी आठवी नववी आहे, उद्या दहावी आहे, बारावी नंतर मला हे करायचं आहे, याच्यानंतर हे हे जर असेल तरच तुम्ही करू शकता, नाही तर काही नाही. मग तो दिवस आलाय, एक एक दिवस ढकलायचा, तर ते तेव्हा तुम्ही नाही करू शकत.
अगदी असं म्हणतात की स्त्रियांना वय विचारू नये आणि पुरुषांना उत्पन्न विचारू नये. तर खरंच आम्ही असे अंदाज लावतो सर, म्हणजे अनेक अंदाज पण ऐकायला मिळतात, पण आमच्या चिमुकल्यांच्या म्हणजे दृष्टीनेही नव्हे, परंतु खरंच या ReelStar लाईफमध्ये तुमच्या प्रमोशन्स किंवा ॲड्समध्ये याच्यामध्ये मी एक अविनाश भारतीचा एक व्हिडिओ पाहिला होता की माझे आईवडील कष्ट करायला जातात की त्यांना पंच्याहत्तर हजार रुपये वर्षाला रोज मिळतो, म्हणजे वडिलाला पंच्याहत्तर हजार रुपये, पण मला एका दिवसाचं मानधन पंच्याहत्तर हजार रुपये मिळालं होतं, सव्वा लाख रुपये मिळालं होतं. जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला खूप म्हणजे ग्रेट वाटलं. तर असा तुमचा काय उच्चांक आहे किंवा जे तुम्ही आता करता ह्या सगळे ज्या माध्यम आहेत त्याचा सोर्स नेमका कुठपर्यंत सांगू शकाल तर आनंद होईल.
तसं तर सरांनी जसं म्हणलं तसं मानधनाचा प्रश्न काही नाही, परंतु एवढंच सांगतोय की म्हणजे एक कमीत कमी म्हणजे मला असं वाटतं की मागील दोन वर्षापासून जे पहिली जी म्हणजे जी समजा अर्निंग होती तर लिटरली एक म्हणजे माझं ॲव्हरेज जे आहे ते दोन हजार सोळा सतरापासून एक म्हणजे जवळपास चार ते पाचच्या डिजिटमध्ये राहिलं. त्यानंतर म्हणजे आता जसं म्हणलं की एका दिवसाचं मानधन जसं जसं आहे ते सर म्हणजे पंच्याहत्तर हजार आहे, तसं माझ्या सध्याच्या व्हिडिओचा जे लोकल जे मी आम्ही ॲड करतो तर लोकल ॲडचं आमचं पंचावन्न हजार ते सत्तर हजारच्या बीचमध्ये एका ॲडचं हे राहतं प्रमोशनचं. आणि जे काही समजा ज्या काही ॲड समजा मोठ्या ब्रँडच्या असतात, म्हणजे ब्रँडनुसार समजा आमचा अर्निंग सोर्स बदलतात. जसं आता कालचा व्हिडिओ जो म्हणलो की आम्ही रात्री घेतला, तो रात्री एवढं काय घेतला कारण की तो त्या व्हिडिओची प्राइस एक लाख दहा हजार होती, म्हणजे एकाच व्हिडिओ सुद्धा तेवढं सुद्धा असतं. परंतु काम सुद्धा जसं की म्हणजे कारण की तेवढं जर अमाऊंट त्यांनी समजा देत असेल तर तेवढं सुद्धा प्रेशर पण असतं की व्हिडिओ तेवढं सिनेमॅटिक असला पाहिजे, तेवढं त्याच्यामध्ये डायलॉग्स तेवढे डिलिव्हर झाले पाहिजे, तुमचे अँगलिंग असेल किंवा मग साऊंड असेल, त्यामध्ये म्हणजे काही नवीन नवीन सुद्धा हे असेल, तर म्हणजे खर्च पण तसाच आहे की कॅमेरामॅन आहे, एडिटिंग आहे, सोबत काही को ॲक्टर असतात त्यांना सुद्धा आम्ही म्हणजे त्यांना जे समजा मानधन त्यांना पण द्यावं लागतं. परंतु जेमतेम चांगलं चालू आहे. आणि की सांगायचं जर एक समजा थोडक्या भाषेमध्ये जर समजा मी आता जरी काम बंद केलं तरी मला वाटते समोरचं आयुष्य मी निवांत जगू शकतो, एवढं मला माहित आहे. <laughs>
खरंच म्हणजे यासाठी म्हणतो की कष्ट ते बेस्टचा हा प्रवास आहे. त्यांनी सांगितलेलंच आहे की आपल्याला किती म्हणजे पडद्यामागे खस्ता खाव्या लागतात. अनेकदा असे व्हिडिओज होते की कंटाळून जातात, अनेक जण सोडून देतात. म्हणजे युट्यूब सोडणाऱ्यांची संख्या जशी येणाऱ्यांची तशी सोडणाऱ्यांची संख्या तितक्याच पटीने जास्त आहे, परंतु यशस्वी होणाऱ्यांची संख्या अगदी बोटावर मोजता येतील अशी आहे. ते आपल्यासमोर गणपतीचा काळ आहे, गणेशोत्सवाच्या काळात गजानन स्वतः तिथे समोर आलेत आणि मला सांगताना आनंद होतो की त्यांनी जे यश मिळवलंय ना ते Nanded चं नाव उंचावलंय. एकदा जोरदार टाळ्या, Nanded चं नाव उंचावलेलं आहे. कारण आज चांगला कॉन्टेंट देणं, संस्काराचं कॉन्टेंट देणं, चांगले थॉट्स देणं, चांगले विचार देणं, चांगलं मार्गदर्शन देणं, चांगला विनोद करणं, चांगलं हसवणं हे चांगल्याच माणसाचं लक्षण आहे जे त्यांच्यामध्ये आहे. तर मी अनेकदा मॅडमच्या याच्यावर पाहतो, तुम्हाला अनेक ठिकाणी पुरस्कार मिळतात सर. म्हणजे मला खूप आश्चर्य, मी काही मागे तुमचे पुरस्कार इतके जबरदस्त होते, म्हणजे समाजाने जे समाजभूषण दिला हे दिला की एक तळागाळातला माणूस, सर्वसामान्य कुटुंबातला माणूस जेव्हा समाजातलं उच्च स्थान प्राप्त करून तो जेव्हा सन्मान प्राप्त करतो, त्याचे कुठले कुठले जे पुरस्कार मिळाले तर त्या तेव्हाचा क्षण कसा होता, तो आनंद कसा होता, आई वडिलांना, नातेवाईकांच्या, मित्रांच्या काय प्रतिक्रिया होत्या ते नक्की सांगा.
अं, म्हणजे क- कसं आहे माहिती आहे का, ReelStar खूप आहेत, अं, समजा युट्यूबवर पण खूप आहेत, परंतु त्यामध्ये सुद्धा ना दोन प्रकार असतात. जसं आपण म्हणतो की बॅड बॉईज, गुड बॉईज जसं असतं, तर जेव्हा समजा तुम्ही तुमची मर्यादा ओलांडून जेव्हा तुम्ही व्हिडिओ बनवता तर तेव्हा ठीक आहे, तुम- तेव्हा समजा तुमची अर्निंग समजा डबल असेल, तुमचे फॉलोअर्स ट्रिपल असतील, परंतु तुम्हाला तो मान सन्मान भेटणार नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या चौकटीमध्ये राहून तुम- आता माझा कंटेंट पारिवारिक कंटेंट आहे, म्हणजे आम्ही पहिल्यापासून असं बनवतो की लहान लेकरांपासून ते वयोवृद्धापर्यंत जरी बघितला तरी त्यांना कधी म्हणजे असं होणार नाही की यार तू डोळे झाक किंवा तू हा ऐकू नको. कधीही कुठे तुम्ही बघा, तुम्हाला एकदम प्युअर कॉमेडी, त्याच्यामध्ये ड्रेस सेन्स असेल समजा असेल, ते सगळ्या गोष्टी समजा आम्ही की भाई आपण जिथून आलो, आपल्याला परिवार आहे, आजूबाजूचे लोक आहेत, समाज आहे, जेव्हा समजा आपण घराच्या बाहेर निघतो तर तेव्हा बाहेर निघाल्यानंतर की हा म्हणजे जरी समजा तुमच्या बाहेर तुम्ही बीएमडब्ल्यू जरी घेऊन हिंडलात, पण तुमचं जर काम जर असे असेल की तुम्ही समजा लोकांच्या डोळ्यामध्ये तुम्ही डोळे घालून बघू शकत नसाल तर ते काही अर्थ नाही त्या बीएमडब्ल्यूला. तर तर ती गोष्ट आहे की पहिल्यापासून आम्ही त्या गोष्टी फॉलो केल्यात की आम्ही कंटेंट जो आहे ते प्युअर बनवण्याचा प्रयत्न केलो आणि त्यामुळेच मला असं वाटतं की ॲज अ म्हणजे आमच्या फील्डमध्ये की बऱ्याच पुरस्कार मला भेटले. त्यापैकी जर मेनली मोठे मोठे पुरस्कार म्हणले तर मला असं वाटतं की लोकमतचा दोन हजार तेवीसला मला पुण्यामध्ये पुरस्कार भेटला लोकमतचा, बेस्ट कंटेंट क्रिएटर अवॉर्ड भेटला लोकमतचा. त्यानंतर अ, छत्रपती शाहू महाराजांतर्फे कलारत्न पुरस्कार, महाराष्ट्र कलारत्न पुरस्कार भेटला. अ, त्यानंतर समाजाकडून सुद्धा मला दोन तीन वेळेस म्हणजे समाजभूषण पुरस्कार वेगवेगळ्या जागी, अ, पुणे असेल, Nanded, लातूरकडे भेटले. त्यानंतर शासकीय पुरस्कार म्हणलं तर मला आपलं कलेक्टर साहेब अभिजित अ, सरांकडून सुद्धा मला दोन अ, पुरस्कार भेटले. त्यानंतर पोलीस डिपार्टमेंटचे मी बरेच अ, जसं की निर्भया पथक असेल अ, किंवा जे सायबर क्राईमबद्दल आहे तर सायबरबद्दल निर्भया पथकाबद्दल मी अ, म्हणजे पूर्णतः महाराष्ट्र लेवलवर मी काम त्यासोबत केलेलं आहे, तेव्हा त्यांच्याकडून सुद्धा मला म्हणजे एस पी साहेबांकडून पुरस्कार भेटलेले आहेत. तर हे जे शासकीय पुरस्कार सुद्धा जवळपास म्हणजे चार पाच भेटलेले आहेत.
तर आणि अ, नेमकं पुरस्कार म्हणलं की अ, कसं असतं की पुरस्कार पुरस्कार सुद्धा दोन प्रकारचे, की काही पुरस्कार असे असतात की की त्यांना माहीत असतं की आम्ही जर गजाननगिरीला बोलवलं किंवा या या याला स्टारला बोलवलं तर तिथं ऑडियन्स जमा होणार, तर त्यामुळे पुरस्कार ठेवा. तर हे सुद्धा पुरस्कार माझ्या घरामध्ये लागलेले आहेत की ते बरेच राजकीय लोकांचे आहेत. तर आम्ही त्या पुरस्काराला कधी पुरस्कार म्हणत नाही की ठीक आहे, आता त्यांनी बोलवलं तर मान सन्मान असतो, जावंच लागतं, ते करावंच लागतं. परंतु त्या पुरस्कारपेक्षा जे समजा मोजके सात आठ जे आहेत की जे की खरंच ते की की त्या पुरस्कारामध्ये समजा त्या लोकांचं काही महत्व नव्हतं किंवा त्यांचा काही त्याच्यामध्ये हेतू नव्हता आणि ते ते पुरस्कार निवड होते समजा असे, तर ते असे पाच सहा पुरस्कार अविस्मरणीय आहेत. आणि छान वाटतं की समाज तुमच्या कार्याची दखल घेतो. आणि या पुरस्कारामुळे काय होते सर की जसे की समजा आजचा हा पुरस्कार की मी याला सुद्धा पुरस्कार म्हणतो की तुम्ही मला बोलवलात आणि इथे बोलून माझ्या लेकरांशी मला दोन गोष्टी बोलायचं तुम्ही संधी दिलं, तर हा सुद्धा एक पुरस्कारच आहे. आणि छान वाटतं जेव्हा लोक तुम्हाला या गोष्टीबद्दल अ, प्रेरित करतात ते. तर असं वाटतं की कुठे ना कुठे आपलं जे काम चालू आहे ते योग्य दिशेने चालू आहे.
खरंच त्यांनी.